मी सगळ्यांना विचारलो, अंशुमान कुठं आहे, अंशुमान कुठं आहे? तर सगळी मला म्हणाले तर अंशुमान माहीत नाही बाबा.
अरे नुसता अंशुमन विचारलास तर सगळे सांगतात. Award अंशुमन विचारलास तर तुला माहित होईल ना की Award अंशुमन कोण होता.
Award अंशुमान म्हणजे जी काय गोष्ट आहे?
त्याच्या मागं लई मोठी गोष्ट आहे, तुला माहित आहे का ती गोष्ट? अरे एक गर्दन घाट होता.
हा. <laughs>
एक गर्दन घाट, घाट माहित तर असला घाट की चारी बाजूनी बर्फ होता.
हा.
त्या बर्फाच्या घाटा रस्त्याने मी एक रोड रोलर घेऊन एका दिशेने जात होतो.
काय सांगायला आलायस?
मग अचानक रोड रोलरचा ब्रेक फेल झाला. हे सायकल पकडे झाला.
हॅलो. हा.
एका दिशेने स सरळ जात होतो. मी गाडीला कंट्रोल करू मी गाडी कंट्रोल करत होतो. मग ज मी जरा जरी सोडलं असतं तरी गाडी दरीत असती. मग मी ना असं इंजनमधून धूर येत होता, रॉकेटसारखा धूर येत होता इंजिनमधून.
हम्म.
मग मी स्टेअरिंग सोडलं नाही, एक दिशा दिशेने सरळ जात होतो. मग नंतर ना मग माझ्या माझ्या डोक्यात एक प्लॅन सुचला. मग मी स्टेअरिंगमध्ये बोट घालून जे फिरवलो, फिर गार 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 गार. मग नंतर ना एखाद्या रोडवर जाऊन झाडाला धडकला.
हा.
मग मी असं बाहेर आलो. मग माझा रोडवर जाऊन झाडाला धडकला, झाड खाली पडले आणि मी रोडवर माझा
हा. तू रोड रोलर से उडून गेला असशील.
तोच वडला असेल, रोडवर माझा वरती अडकला होता. मग मी त्या रोड रोलरमधनं बाहेर आलो. मग सग सगळी लोक वरडत होती. मग दोन चार दिवसांनी मला Award मिळाला, पी डब्ल्यू ओ टी.
हा, तिथंच दिलीत काय मग तुला Award?
एवढंच नाही, मला घराकडे येऊन मंत्रीने दोन तीन दिवसानंतर Award दिला आणि मला म्हटला, अंशू तू अंशुमान नाही, तू हनुमान आहेस.
हा. तुझं तोंड बघून म्हटले असतील.
नाही नाही, मी फेकावले. नाही नाही, राहू दे, सोड. आ- जाऊन दुसऱ्याला कोणाला उडक. मी फेकावले ना, दुसऱ्याला कोणाला तरी उडक.
हा. नाही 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 नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
जातो मी, जाऊन दे, राहू दे, काम करायचं राहू दे, सगळं राहू दे, मी जातो, राहू दे.